श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1489व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख पौर्णिमा, गुरुवार, दिनांक 23 मे 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 6/7/1991, अनुक्रम क्रमांक 101. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचे पठण सुरू आहे. प्रश्न आहे, आजकाल कोणतीही धार्मिक गोष्ट न पाळण्याकडे लोकांचा कल आहे. त्याचे दुष्परिणाम टाळण्यासाठी काय करावे? या प्रश्नाचे खुलासेवार उत्तर देताना त्याच्या उत्तरार्धात परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, जगद्गुरूंचे दर्शन घेताना तुमच्याशी ते बोलले तर उत्तम, नाही बोलले तरी उत्तमच समजावे. जरी तुमच्याकडे पाहिले तरी काम होते. जगद्गुरूंचे दर्शन हे एक पापक्षालन करणारे मानलेले आहे. गंगा स्नानाने जेवढे पुण्य मिळते तितके ह्या दर्शनाचे महत्त्व आहे. आपला जो धर्म आहे तो फक्त ओवळे सोवळे पाळण्याचा नाही. सोवळे ओवळे म्हणजे धर्म नाही. अशा पवित्र व्यक्ती जिथे आहेत तिथे जाऊन दर्शन घेणे हा खरा धर्म आहे. म्हणून आपल्या धर्मात जगद्गुरूंचे विशेष महत्त्व आहे. दृष्टिक्षेपाने देखील काम होते. आपल्या मनाला श्रद्धेचे वळण लावणे अवघड काम आहे. जर हे वळण लागले तर जीवनात काहीच कमी पडत नाही. या श्रेष्ठ पुरुषांच्या दर्शनाने 3 फायदे होतात. मनाचे दोष कमी होतात. 2. मानसिक क्लेश कमी होतात. 3. दैन्यावस्था जाते. ज्यांना शक्य असेल त्यांनी लघुरुद्र करावा. वेदवाणीचा विशेष प्रभाव आहे. लघुरुद्र केव्हाही करता येतो, त्याला वेळ काळाचे बंधन नाही. ज्यांना शक्य असेल त्यांनी 11 वैदिक ब्राह्मणांकडून लघुरुद्र करावा. हा धर्माचाच भाग आहे. प्रसंगी अन्नदान करावे, अंगी दातृत्व असावे, आपल्या हाताने काहीतरी द्यावे, हा देखील धर्माचा भाग आहे. प्रसंगी दुसऱ्याला शारीरिक कष्ट सहन करून मदत करावी व विनाकारण भूतदया दाखवू नये, तर प्रसंगी भूतदया दाखवणे उचित होईल. जर मित्र भेटला त्याला चहा पाजणे व नाश्ता देणे ह्याला भूतदया म्हणत नाहीत. धर्म पाळण्याचे नाना प्रकार आहेत. आम्ही कधीही धर्मभेद करीत नाही. आमच्याकडे जातीपातीचा तसेच गरीब श्रीमंत हा भेद नाही. तुम्ही पंथ जात वेगवेगळे मानता, गरीब श्रीमंत भेद करता, हा तुमचा दृष्टिकोन आहे. प्रत्यक्ष धर्माचा हा दृष्टिकोन नाही. धर्मामध्ये सत्य व अहिंसा ही फार मोठी तत्वे आहेत.
हे टिकवणं फार अवघड आहे. अहिंसा तत्व पाळताना तुम्ही स्वतः कोणाची हत्या करू नका किंवा मुखाने कोणाचीही हत्या करायला सांगू नका. कधीही ब्राह्मणावर टीका करू नका, कारण ब्राह्मण हे शास्त्राचे आधार आहेत. ब्राह्मणाला जसे आशीर्वाद देण्याचा अधिकार आहे तसे शाप देण्याचा अधिकारही आहे. कदाचित ब्राह्मणाची सत्ता गेली असेल, परंतु वरील दोन्ही अधिकार अबाधित आहेत. शक्यतो ब्राह्मण द्वेष करू नका. बाजारात धर्मशास्त्राचे पुस्तक विकत मिळेल, त्यात फक्त माहिती दिलेली असते, परंतु शास्त्राचा खरा अर्थ सांगता येणार नाही. शास्त्र ह्या लोकांकडूनच समजून घ्यावे लागते, गूढार्थ समजून घ्यावा लागतो. तुम्ही जर ह्या चरणाजवळ स्थिर झालात तर सर्व कळते, तुम्हाला तसे समजण्याची सोय होते. आजकाल निधर्मी राज्याच्या नावाखाली ब्राह्मणावर टीका करणे भूषण समजतात. तुम्ही ही चूक करू नका. तुम्ही ब्राह्मणासारखे सुशिक्षित व चांगले व्हा, त्यांच्यासारखे चांगले वागा. तिन्ही वर्गाकडून जर चुका झाल्या तर त्यांना क्षमा आहे, परंतु ब्राह्मणाकडून चूक झाली तर त्याला क्षमा नाही, त्याला शासनच आहे. आमचं म्हणणं असं आहे की ब्राह्मणांनी ब्राह्मण्य सोडू नये, त्यांनी धर्म पाळणे सोडू नये. क्षत्रियांनी धर्म पाळणे सोडले तर ब्राह्मणांना त्रास होतो. पहिल्या वर्गावर फार मोठी जबाबदारी आहे. हे विषय एकमेकात गुंतलेले आहेत. लोक शक्यतो स्वतःपेक्षा श्रेष्ठ म्हणजे पहिल्या वर्गाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतात. सोवळे ओवळे चारही वर्णात आहेत. व्रतबंध हे चारही वर्णात होतात, परंतु क्षत्रिय, वैश्य व शूद्रांनी हे संस्कार सोयीस्करपणे बंद केले. कर्मकांडाच्या जाचक अटी व नियमानुसार सुटका करण्यासाठी व कोणालाही कमीपणा वाटू नये म्हणून निरनिराळे पंथ निर्माण झालेले दिसतात. तात्विक विचारात मतभेद होतात म्हणून मूळ धर्मापासून पंथ वेगळे होतात. नंतर पंथामध्ये विचारांची दिशा बदलते. पंथामध्ये मोकळेपणा दिला जातो. नियम टाळण्यासाठी व स्वतःच्या मर्जीप्रमाणे वागण्याला सोयीस्करपणा आणण्यासाठी पंथ निर्माण होतात. तत्व व विचारात बदल होतात. आमच्यात हे आहे, तुमच्यात हे नाही असे अनेक वाद निर्माण होतात. नगरमधील कित्येक वैश्य त्रास होऊ लागल्यानंतर आमच्याकडे येतात. तेव्हा आम्ही सांगतो की तीर्थक्षेत्री जाऊन त्रिपिंडी श्राद्ध करा. ते सांगतात की त्यांच्या पंथात हे सांगितलेलेच नाही. तेव्हा मी ठासून सांगतो की म्हणून तर तुम्हाला त्रास होतो. आता तुमचा शहाणपणा थांबवा व मी सांगतो ते करा, तरच तुमच्या अडचणी व संकटे दूर होतील.
घरात कोणी वारले तर धर्मशास्त्राच्या नियमाप्रमाणे तेरावा झाल्याशिवाय कोणताही व्यवहार करता येत नाही. परंतु हे वैश्य लोक व्यापाराचे नुकसान होऊ नये म्हणून सोयीस्करपणे तिसऱ्या दिवशी उठावणा विधी करून व्यापार करण्यास मोकळे होतात. व्यापाराची अडचण लक्षात घेऊन वैश्यांनी 10 दिवसांचे सूतक पाळावे, 13 दिवसांची आवश्यकता नाही. धर्म एकसंध करावा. धर्म ही प्रभावी बाब आहे.
ज्यांना बाहेर व्यवहार सांभाळायचे आहेत त्यांनी धर्म सांभाळण्याची अशी सांगड घातली तरी चालते.
जसे कापड विणताना 2 धागे सारखे उजवीकडून डावीकडे व डावीकडून उजवीकडे फिरत असतात व नंतर सुंदर वस्त्र निर्माण होते. तुम्ही जर विणकाराच्या घरी गेलात तर तुम्हाला याचा अनुभव येईल. काही लोक व्यवहार सांभाळण्यासाठी धर्म सांभाळत नाहीत, कारण धर्माचे नियम आडवे येतात. ज्यांना धर्म सांभाळणे जमत नाही त्यांनी धर्म जे सांभाळतात त्यांना मदत करावी, त्यांच्या कार्यात हातभार लावावा. जसे आपल्या घरी शिजवलेले अन्न फक्त आपल्यासाठी असते हे जरी खरे असले तरी ऐनवेळी आलेल्या पाहुण्यालाही आपण देतो. कोणी कितीही पैशाने श्रीमंत झाला तरी त्याला धर्म सोडता येत नाही. जे लोक धर्म व संस्कार पाळत नाहीत त्यांच्यावर पुढे वाईट प्रसंग येतात. कोणाच्या पोटी अपंग तर कोणाच्या पोटी अर्धवट मुले जन्माला येतात. पूर्वी फक्त मुलगेच असे असत, आता मुलीही अशा अर्धवट जन्माला येऊ लागलेल्या आहेत. अरे रे, किती ही अधोगती. हल्ली अशा अर्धवट व अपंग मुली जन्माला येण्याचे प्रमाण वाढले आहे. जेव्हा अशांची आई आमच्याकडे तक्रार घेऊन येते की तिच्याच पोटी असे अर्धवट संतान जन्माला का आले, तर आम्ही खुलासा करतो की अगोदर तुम्ही सुधारले असतात तर ही संतती बिघडली नसती. त्या पुन्हा विचारतात की आता काय करावे, तर आम्ही उत्तर देतो की आता माझा नाईलाज आहे. आपण आपल्या धर्माबद्दल अभिमान धरावा. जिथे श्रेष्ठ सत्पुरुष आहेत तिथे जाऊन दर्शन घ्या. अशा वागण्याने आपल्या मनावर निश्चित चांगले संस्कार होतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या पुढील अमृतकणांसाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. आजच्या ह्या अमृतकणांचे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.